सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, मी पूनम. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. नवरात्रीला सुरुवात झाली आहे आणि आपण सर्वांनीच आपल्या घरामध्ये घटस्थापना केली आहे, अखंड दिवाही लावला आहे. जसं नवरात्रीमध्ये घटस्थापनेला अखंड दिव्याला महत्त्व असतं, तसंच इतर गोष्टीही आपण अगदी मनापासून या नऊ दिवसात करत असतो. कारण या नऊ दिवसात देवी ही सूक्ष्म स्वरूपात आपल्या घरात वास करत असते. या नऊ दिवसात केलेली सेवा कधीही वाया जात नाही. पण दरवर्षी नवरात्र उत्सव हा नऊ दिवसांचा असतो, पण यावर्षी शारदीय नवरात्र उत्सव ही हा दहा दिवसांचा आलेला आहे. त्यामुळं सगळ्यांनाच प्रश्न पडलेला आहे की कोणत्या माळेला कोणता नैवेद्य करायचा, सातवी माळ, आठवी माळ, नववी माळ कधी आहे? कारण शक्यतो सात, आठ, नऊ या तीन माळांनाच आपल्याकडे नैवेद्य केला जातो. तर या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. जर तुम्ही या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायलाही अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात ही अश्विन शुक्ल प्रतिपदेला होत असते. यावर्षी बावीस सप्टेंबरपासून नवरात्रीला प्रारंभ झालेला आहे. पण दरवर्षी नवरात्र उत्सव हा नऊ दिवसांचा असतो आणि यावर्षी नवरात्र उत्सव हा दहा दिवसांचा आहे. कारण नवरात्रीची जी तृतीया तिथी आहे ना, ती दोन दिवसांची आहे. चोवीस सप्टेंबर आणि पंचवीस सप्टेंबर या दिवशी तृतीया तिथी आल्यामुळं या दिवशीचा नवरात्र उत्सव हा दहा दिवसांचा आहे आणि त्यानंतर आपण दसरा साजरा करणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की घटाला आपण जो कडाकण्याचा नैवेद्य करतो तर तो कोणत्या दिवशी घालायचा आहे, हा सगळ्यांना मोठा प्रश्न आहे. आणि पुरणपोळीचा नैवेद्य कधी करायचा? आता तुम्हाला मी सांगते की आपल्याकडे सातवीला कडाकण्यांची माळ बांधली जाते, तर अठ्ठावीस सप्टेंबरला आपल्याला सातवीची माळ ही कडाकण्यांची माळ देवीला अर्पण करायची आहे. त्या दिवशी तुम्ही गूळ आणि डाळ याचा याच्यापासून कडाकण्या बनवायच्या आहेत. त्या पाच किंवा सात, जशी तुमच्या गावाकडे प्रथा असेल तशा पाच किंवा सात कडाकण्याचा नैवेद्य एका दोऱ्यामध्ये लावून तो तुम्ही घटाला आणि देवीला अर्पण करू शकता. ती तिथी आहे अठ्ठावीस सप्टेंबर. त्याच्यानंतर आठवे दिवशी म्हणजे एकोणतीस सप्टेंबरला आपल्याला कन्यापूजन करायचं आहे. ज्यांना वेळ नसतो की आठवीला आम्हाला वेळ नाही, आम्हाला जमत नाही, अशा लोकांनी अगोदरही कन्यापूजन केलेलं असेल काही हरकत नाही, पण आठव्या दिवशी कन्यापूजन हे करावं लागतं. दोन ते दहा वर्षाच्या छोट्या कुमारिकांना बोलवून आपण त्यांचे स्वच्छ पाय धुवून त्यांच्या पायावरती स्वस्तिक काढायचं, त्यांची नारळ देऊन एखादे भेटवस्तू देऊन म्हणजे शृंगाराची वस्तू आणि यथाशक्ती एक रुपया किंवा अकरा रुपये असे देऊन आपण त्यांची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर नवमी तिथी येते. नवमी तिथीला महालक्ष्मी जागर आहे, तर त्या दिवशी आपल्याला धपाट्यांचा नैवेद्य करायचा असतो. तुमच्या गावाला जी काही प्रथा असेल त्याप्रमाणे करू शकता. कसं असतं, धपाट्या, उसळ, दही, वड्या याचा नैवेद्य आमच्या इकडे तरी दाखवला जातो, कारण त्या दिवशी देवांचे देवींचे उपवास सुटत असतात. मग त्या दिवशी आपण धपाटी बनवून आपल्या मंडळातली देवी असेल किंवा घरी जर तुम्ही देवी बसवत असाल तर त्या देवीला आपल्या घटाला धपाट्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी आपल्या देवांचे उपवास सुटतात नवमीला. आणि एक तारखेला एक ऑक्टोबरला महानवमी आहे, त्या दिवशी आपले घट उठवायचे आहेत. आमच्या इकडं तर पाच पुरुषांना किंवा लहान मुलांना बोलवून घट हलवला जातो आणि त्याच्यावरती जो नारळ असतो तो फोडून त्याचा प्रसाद त्या मुलांना वाटला जातो. त्या पद्धतीनंही तुम्ही करू शकता. मग पुरणपोळी कधी करायची? जर ज्या दिवशी उपवास आपण सोडत असतो, घटस्थापनेचं विसर्जन करत असतो, त्या दिवशी आपल्याला पोळ्यांचा पुरणपोळ्यांचा नैवेद्य बनवायचा आहे. घट उठवायच्या अगोदर हा नैवेद्य आपण घटाला, घरातल्या देवांना दाखवून द्यायचा आणि त्याच्यानंतर घट उठवायचे आहेत. घट उठवल्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. आमच्या इकडं देवीचं उष्टावळं म्हणजे आदल्या दिवशी जो आपण धपाट्याचा नैवेद्य देवीला वाहिलेला असतो त्याचा एक घास खाऊन नंतर उपवास सोडतात आणि त्याच्यानंतर आपण पुरणपोळी खाऊ शकतो. अशा पद्धतीनं नऊ दिवसांचं व्रत आपण पूर्ण करायचं आहे. राहिला विषय की देवीची ओटी कधी भरायची, तर या नऊ दिवसात कुठल्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता, कारण हे नऊ दिवस नऊही दिवस शुभ मानले गेलेत. तसं पाहायला गेलं तर या सव्वीस सप्टेंबरला ललिता पंचमी आहे आणि त्या दिवशी शुक्रवार आहे. तर या शुक्रवारीही म्हणजे उद्याच तुम्ही देवीची ओटी भरू शकता. ज्या महिलांना मासिक धर्म आलेला आहे किंवा ज्यांच्या घरी काही प्रॉब्लेम आहेत, काही कारणास्तव त्या देवीची ओटी नाही भरू शकत, तर त्यांनी मंगळवारी अष्टमीला एकोणतीस तारखेला ज्या दिवशी ज्योतिर्लिंग जागर आहे त्या दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता, घरातल्या देवीची ओटी भरू शकता. अष्टमीला असंही आपण कन्यापूजन केलेलं असतं आणि सगळ्या कन्यांना आपण नारळ अर्पण करत असतो. तसंच देवीचीही ओटी आपण त्या दिवशी भरू शकतो, कारण तो दिवस खूप शुभ मानला गेलेला आहे. आणखी एक टीप तुम्हाला सांगायची होती की प्रत्येकाच्या घरी ज्या दिवशी आपण kadakani बनवतो सातवीच्या माळेला, तर ती kadakani मैद्यापासून साखरेपासून बनवली जातात. तर ती तुम्ही मैद्यापासून न बनवता डाळ आणि गुळाची बनवा, कारण देवीला डाळ आणि गुळाची kadakani अर्पण करायची असतात. जर तुम्हाला घरी खायची खायला करायची असतील तर ती तुम्ही मैद्याची बनवू शकता, पण देवीसाठी तर तुम्ही डाळ गुणा गुळाचीच kadakani बनवा. माझी मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या घरी ज्या पद्धतीने प्रथा आहे, तुमच्या रीतिरिवाज कसा आहे त्या पद्धतीनं तुम्ही नैवेद्य बनवू शकता आणि देवीचा आशीर्वाद मिळवू शकता. असं नाही की मी सांगितले म्हणून याच पद्धतीनं केलं पाहिजे, पण आमच्या इकडं तर याच पद्धतीनं करतात आणि तुम्हीही असं करू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. धन्यवाद.